नमस्कार, आज आपण मामीच्या हातच्या कुरकुरीत आणि टेस्टी असे पौष्टिक पापड बघणार आहोत नाचणीचे. नाचणीमध्ये 13 गुणकारी फायदे आहेत. नाचणी पचण्यास हलकी असते, त्यामुळे डॉक्टर सहसा आजारी पेशंटला अशक्तपणा भरून निघण्यासाठी नाचणीचा आहारात समावेश केला जातो. तसंच नाचणी वजन कंट्रोल नियंत्रणमध्ये ठेवण्यासाठी मदत करते. निरोगी आहारासाठी आणि योग्य शारीरिक वाढ होण्यासाठी आपण सकस आहाराचा समावेश आपल्या जेवणात असतो. भारतीय जेवणात गोड पदार्थापासून कडू पदार्थापर्यंत आपल्या जेवणात समावेश असतो. तसंच बाजरीची भाकर, तांदळाची भाकर, ज्वारीची, बाजरीची भाकरी आपण करत असतो. तसंच नाचणीची भाकरी पण आपण करून खाऊ शकतो. खूप गुणकारी आहेत, चे खूप फायदे आहेत, तर ती आपल्या आहारात असणे खूप गरजेचे आहे. त्यामुळेच आज मामी छान कुरकुरीत अशा नाचणीचे पापड बनवत आहे. आहारामध्ये पापडाचा समावेश पण आपण करू शकतो. तर बघा, ह्या वयामध्ये सुद्धा मामीचा हात बघा किती फास्ट चालत आहे आणि किती पटपट पापड लाटत आहे. कशा पद्धतीने पापड लाटत आहे ते बघू शकतो आपण. अशा लाटीपासून किती मोठा पापड बनवून.